या कार्यक्रमाची कल्पना खरं म्हणजे सुरुवातीला एक मोठा कार्यक्रम घ्यावा, टाउन हॉलवरती कार्यक्रम करावा, राज्यातल्या नेत्यांना त्या ठिकाणी बोलवावं, अशा प्रकारच्या काही सूचना, काही कुजबूज माझ्या कानावरती आले असताना विनम्रपणे मी त्यांना सांगितलं की एवढं काही माझं मोठं काम नाही की आपण मान्यवर नेत्यांना मुंबईवरनं हेलिकॉप्टरने बोलवावं आणि मग तो मोठा कार्यक्रम टाउन हॉलवरती घ्यावा वगैरे. त्यांचाही वेळ घेण्यासारखा आहे, जनतेचाही वेळ घेण्यासारखा आहे आणि म्हणून अशा कार्यक्रमाला नम्रपणे मी नकार दिलेला होता. पण मग काहींना असं वाटलं प्रेमापोटी की ठीक आहे, टाउन हॉलच्या जाहीर कार्यक्रमाला ह्यांचा जरी त्या गोष्टीला नकार असला किंवा पण काही परवा कारखान्याच्या जीबी झाल्या, बँकेची जीबी झाली, त्या कार्यक्रमामध्ये आमच्या सगळ्या सहकारी मित्रांनी मग त्या जीबीचं निमित्त घेऊन मग अमृत महोत्सव तिथेही माझा सत्कार केला, बँकेत झाला, मांजरा कारखान्याची पावसामुळं आपण शहरातच सगळ्या जवळपास बैठका घेतल्या, रेणाचा झाला तिथल्याही लोकांनी स्वागत केलं. आपला खाजगी कारखाना असल्यामुळं जनरल बॉडी घेण्याची संधी काही मोरेंना फारशी लाभत नाही, पण मग मुळी टाकायच्या कार्यक्रमाला ते आवर्जून सर्व सभासदांना आणि सर्व मित्रांना स्नेहानं या ठिकाणी ते बोलवत असतात आणि म्हणून तिथं हा कार्यक्रम. आणि मग एवढी वर्ष माझ्यासोबत काम केल्यामुळं मला काय आवडतं आणि काय आवडत नाही आम्ही कधीही फारशी चर्चा करत नाही, एक अंडरस्टँडिंग ज्याला म्हणतो. मग त्यांनी असे पाहुणे काढले की जे मलाही पटण्यासारखे भावण्यासारखे असं आहेत. बाबासाहेब पाटील सहकार मंत्री म्हणूनही आम्ही त्यांना बोलवलं आहे त्या मित्रांनी सगळ्यांनी, पण माझे सर्वात जुने राजकारणातले सहकारी म्हणून सुद्धा बाबासाहेबांना या ठिकाणी बोलवलं आणि ज्यांची ज्यांची भाषणं झाली, खरं म्हणजे व्यासपीठावरचा जवळपास प्रत्येक माणूस चांगलं भाषण करू शकेल, पण काही प्रातिनिधिक स्वरूपामधनं कुणी अहमदपूरमधनं बोललं, कुणी उदगीरमधनं बोललं, कुणी चाकूरमधून बोललं, कुणी लातूरमधून बोललं, अशा पद्धतीचा एक जुन्या मित्रांना, जुन्या सहकाऱ्यांना गेली चाळीस पन्नास वर्ष या क्षेत्रामध्ये काम करत असताना, आणि मग एखादा, हे सगळे बहुतेक माझ्यापेक्षा वयानं लहान आहेत, एक तरी दोन तीन वर्षानं मोठा असावा म्हणून आदरणीय मोती पोळे सरांना या ठिकाणी व्यासपीठावरती त्यांनी त्यांना विनंती केली. आणि मी या सर्वांचा मनापासून की आपण खूप भरभरून बोललात, मनापासून बोललात, खूप खूप खरं म्हणजे तुम्ही मला या कामाच्या बद्दल शुभेच्छा दिलेत.
बारकाईने तुम्ही निरीक्षण केलं माझ्या कामाचं आणि ह्या सद्भावनाच्या बाबतीमध्ये आभार व्यक्त करायला खरं म्हणजे माझ्याकडे काही शब्द नाही आहेत. कारण आता गंमत अशी आहे की हे सगळं काम जे काही मी करू शकलो, या सगळ्या कामाचे केवळ तुम्ही साक्षीदार आहात असं नव्हे, तर तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहात. आणि म्हणून हा सत्कार हा केवळ माझा आहे असं म्हणण्यापेक्षा आपणा व्यासपीठावरच्या आणि व्यासपीठावरच्या समोरच्या सगळ्या मान्यवरांचा हा सत्कार आहे. ही एक प्रेरणा आहे, एक ऊर्जा आहे. माणूस काम करतो, रात्रंदिवस कामामध्ये राहतो, कधी कधी काम करण्याचं सुद्धा एक धून असते माणसाची. आणि हे सगळं करत असताना तुम्ही सगळे कुठल्या ना कुठल्या बाबतीमध्ये, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये माझे सहकारी होता, माझे तुम्ही सुद्धा या माझ्या कामामध्ये ज्याला आपण म्हणतो ना हिंदीमध्ये की हात बटाना, त्याच्यामध्ये सहभागी प्रत्यक्ष फिजिकली होणं, मेंटली होणं, इमोशनली होणं. आणि म्हणून हा प्रवास माझा एकट्याचा नाही आहे. जरूर या सगळ्या कामामध्ये आईवडिलांचे आशीर्वाद असतात, पूर्वजांचे आशीर्वाद असतात, कुटुंबियाची साथ असते, संतांचे आशीर्वाद असतात. या कारखान्याच्या अनेक वै वैशिष्ट्यापैकी एक आणखीन एक वैशिष्ट्य आहे की याचं भूमिपूजन जेव्हा झालं तर श्री श्री एक हजार आठ डॉक्टर चंद्रशेखर स्वामी स्वतः प्रत्यक्ष या आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी त्यावेळेस उपस्थित होते. गहिनीनाथ महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते. भविष्यातल्या त्या सगळ्या कार्यक्रमाच्या नंतरमध्ये मग अनेक मान्यवर, निलंगेकर साहेब असतील, आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब असतील, सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी येऊन त्यांनी या सगळ्या गोष्टीला आशीर्वाद दिला आहे. आणि म्हणजे आज जरी आपण हा गळीत हंगाम सुरू करत असो किंवा बॉयलरचं पूजन होत असेल तर खऱ्या अर्थानं या भागातल्या शेतकरी आणि इथं काम करणारे जे काही लोक असतील, कामगार असतील, शेतमजूर असतील किंवा तोडणी वाहतूक करणारे आमचे ठेकेदार असतील, त्यांच्या घरातली चूल पेटण्याचं काम या माध्यमातून आजच्या याच्यातनं हे होत आहे. आमचे सहकारी सन्माननीय बाबासाहेब पाटील या राज्याचे सहकार मंत्री म्हणून धुरा सांभाळत आहेत. आम्हाला सगळ्यांनाच असं वाटतं की आम्हीच सहकार मंत्री झालो की काय. बहुतेक लोक याच्यामध्ये खुश आहेत, पण काही लोकांना असं वाटतं की ह्याच्याबरोबर तुमच्याकडे एखादं बी अँड सीचं खातं, एखादं इरिगेशनचं जर खातं त्याला जोडून आलं तर अधिक लाभ हे लोकांना होईल. <laughs> पण आता तशी चिंता डायरेक्ट खातं असण्याची मानेसाहेब गरज नाही. बाबासाहेबाचा एक फोनसुद्धा आपल्याला बरीचशी मदत या भागातल्या विकासाला या ठिकाणी करू शकणार आहे. आणि म्हणून या जिल्ह्याचं आगळं वेगळे पण राहिलं.
बाकीकडे काय चाललं हे मी बोलण्याची गरज नाही, पण आपण सगळे माझ्यासहित भाग्यवान आहोत की आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब आपल्यामध्ये आहेत, निलंगेकर साहेब होते, आदरणीय साहेब होते, विलासरावजी देशमुख साहेब आणि अनेक इथले सौहार्द वातावरण असं की आपले विचार पक्ष प्रसंगी आमचे वेगळे असले तरी विकासाच्या बाबतीमध्ये सगळे आमदार एकत्र येणं, सगळे नेते एकत्र येणं आणि काम करताना काम करणाऱ्याच्या ह्याच्यामध्ये कसलाही अडथळा न आणणं. मी हे सगळं काम करू शकलो, पण मला कधीही शिवराज पाटलांनी बोलावून असं नाही सांगितलं की तुम्ही काय करत आहात, तुम्ही योग्य करत आहात का चुकीचं करत आहात, कधी विचारणा केली नाही. विलासराव देशमुख साहेब तर त्याच्या पुढे होते. म्हणजे आम्ही सगळ्यात एकमेकामध्ये जर कमी संवाद असेल तर साहेब मोठ्या साहेबांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये होता. पण मोठ्या साहेबांना काय कशा पद्धतीचा विकास अपेक्षित आहे, कशा पद्धतीचं नियोजन अपेक्षित आहे हे मला परिपूर्ण माहिती होतं आणि माझ्या काम करण्याच्या किंवा टीम वर्कवरती त्यांचा पूर्ण विश्वास होता. आणि म्हणून ते एक फोन करून निरोप द्यायचं की असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे, अशा प्रकारचा महोत्सव करायचा आपल्याला. आपल्याला रौप्य महोत्सव आठवत असेल, जिल्ह्याचा रौप्य महोत्सव आपण साजरा केला. त्यांनी फक्त एकदा बोलावून सांगितलं. आम्ही म्हणलं पाहुणे कोण येणार आहेत, एखादा केंद्रीय मंत्री वगैरे बोलवतील असं वाटलं. साहेब म्हणाले आता सगळे येऊन झालेले आहेत, आता राष्ट्रपती मॅडमला फक्त बोलवायचं राहिलं आहे. आणि म्हणून पहिल्यांदा राष्ट्रपती म्हणून येण्याचा मान तेव्हाच्या आणि प्रतिभाताई पाटील यांना, महामहिम यांना तो लाभलेला आहे. आणि म्हणून असं सगळं काम या जिल्ह्यामध्ये होत गेलं. आणि पुढे आता प्रश्न असा येतो की निलंगेकर साहेबांच्या पाठीमागं, विलासराव देशमुख साहेबांच्या पाठीमागं हे काम सगळं सांभाळायची जी जबाबदारी आहे ही तुमची, आमची आणि व्यासपीठावरच्या मान्यवरांची राहिलेली आहे. अशाच पद्धतीचा विकास किंबहुना ह्या आणखीन कशा प्रकारची त्याच्यामध्ये गतिमानता आणता येईल हे काम करणं गरजेचं आहे. शेवटी राजकारण जे असतं त्याच्यामध्ये पक्षीय राजकारणापेक्षा सुद्धा अंतिम हेतू हा विकास हा असला पाहिजे. वेलफेअर ऑफ the people, म्हणजे लोकांचं कल्याण कशामध्ये आहे. त्या शेतकरी असेल तर त्याला पाणी द्यावं लागेल, त्याच्या पिकाला खत योग्य द दरात द्यावं लागेल, त्यांनी पिकवलेल्या मालाला जास्तीत जास्त भाव कसा देता येईल, वेळेवर मदत कशी करता येईल हे बघावं लागेल. आणि म्हणून आपली लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून, जिला मी कल्पवृक्ष म्हणतो, आता कुठल्याही क्षेत्रामध्ये योजना शिल्लक नाही. आणि मग आमचं कधी कधी व्यासपीठावरनं सांगणं असतं की तुम्ही शेतकरी आहात, तुमच्याकडे पैसा आहे का नाही याचा विचार करू नका, फक्त तुम्ही स्वप्न बघा की माझ्या मुलाला डॉक्टर करायचं आहे, माझ्या मुलाला इंजिनियर करायचं आहे, अडचणीत असाल माझ्या मुलीचं लग्न आहे, तुमच्याकडे पैसे आहेत की नाही याचा विचार करू नका, जा लग्न जमवा, तिथी काढा आणि बँकेत येऊन भेटा, तुमची अडचण त्या ठिकाणी दूर केली जाईल. अशा पद्धतीनं समाज विकसनशील कसा होईल, तो पुढे कसा होईल आणि याच्याही पेक्षा शांतता कशी राहील. आमच्यामध्ये जर शांतता असेल तर तुमच्यामध्ये शांतता राहते. बाहेरच्या जिल्ह्याच्या नेत्यामध्येच अशांतता आहे, मग कार्यकर्त्यामध्ये शांतता कुठून येईल? आणि मग कार्यकर्त्यामध्ये जर शांतता नसेल तर जनतेमध्ये सुद्धा शांतता कुठून असेल? आणि म्हणून हे वरून येतं सगळं. ही परंपरा, हे वेगळेपण लातूरच्या नेत्यांनी जी काही आम्हाला शिस्त घालून दिलेली आहे ती पाळलेली आहे. आणि म्हणून आजच्या या प्रसंगी त्यांचं सुद्धा स्मरण करणं, त्यांनाही धन्यवाद देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता राहता राहिला या कारखान्याच्या ज्या कामासाठी एवढा वेळ आपण बसलोय, आपण तिकडे गेलो तर एखाद्या दिवस घोषणा आपल्या कानावर यायची नाही, म्हणून मी आता भाषण वाढवत नाही. मी या सगळ्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांचे आभार मानतो. यांनी ज्या ज्या काही सूचना केल्या त्या सूचनांचं अंमलबजावणी करण्याचं काम संयोजन समिती करेल. मनापासून खूप जण बोलले, खरं म्हणजे आता कुणाचे वेगळे आभार कसे मानावेत मला सुचत नाही त्या बाबतीमध्ये, पण मला आनंद आहे, मला समाधान आहे. या सगळ्या मोठ्या कामामध्ये छोटंसं काम मलाही या सगळ्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून करता आलं. आणि म्हणून पंचाहत्तरीच्या टप्प्यावर येत असताना आणि पाठीमागं वळून बघत असताना फार वाईट वाटावं असं नाही, बरं वाटावं असंच आहे. आता राहिलेलं सुद्धा असं बरं वाटण्यासारखं आणि चांगलं वाटण्यासारखं आयुष्य ईश्वराने आपल्याला दिलं. शंभर वगैरे जग वर्ष जगण्यामध्ये माझा तरी विश्वास नाही. आपला जोपर्यंत समाजाला उपयोग होतो तेच खरं आयुष्य. पुढचं मग ठीक आहे, ते डॉक्टरचं आयुष्य असतं, त्याच्यामध्ये काही पब्लिकसाठी त्याचा काही उपयोग होत नाही, पण करत राहायचं. आमच्यासमोर अनेक आदर्श आपल्यासमोर आहेत, हे काम आपण त्याच्यामध्ये करत राहू. आपल्याला सगळ्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं आता या कारखान्यामध्ये फारसं काही आणखीन वाढवण्यासारखं सध्या तरी काही नाही आहे आपल्याकडे. आपली डिस्टिलरी तयार झालेली आहे, आपण गॅस त्या माध्यमातनं सी जी बी तयार करतो आहोत, आपण पोटॅशच्या माध्यमातून ग्रॅन्युल्स खत पण आता यावर्षीपासून बाहेर पडेल आणि त्याही माध्यमातनं ज्याला व्हॅल्यू ॲडिशन म्हणतो की आपण एक फक्त ऊस म्हणून पीक या एनर्जी पीक या ठिकाणी दिल्याच्या नंतर त्याच्यापासून केवळ साखर करून आपण थांबत नाही, तर त्याचे उपपदार्थसुद्धा सगळे करतो, ज्याचं उद्घाटन या देशाचे सहकार मंत्र्यांनी आत्ता कोल्ह्यांच्या कारखान्यावरती जाऊन केलं, ते चांगलं झालं, सगळं केलं, पण त्याच्या आधीच आपण सप्लायसुद्धा सुरू केलेला आहे आणि आपला सी एन बीचा कारखाना आणि त्याचा सप्लाय आणि त्याचे बिलंसुद्धा आपल्या खात्यावरती पडलेले आहेत. या कारखान्याच्या माध्यमातून जवळपास बत्तीस मेगावॅटचं सोलरचं सुद्धा काम काही गोष्टी सुरू झाल्यात, पावसामुळं काही थांबल्यात आणि आणखीन ॲडिशनल एक आठ मेगावॅट असं चाळीस मेगावॅटचं सुद्धा सोलरचं युनिट आपण त्याच्यामध्ये सुरुवात केलेली आहे. आपण कोका कोलाच्या बाबतीमध्ये चांगली सूचना केलेली आहे. निश्चित आम्ही आता साखर तयार करत असताना सुद्धा त्याच्यामध्ये सल्फर नसेल, विदाऊट सल्फर ऑर्गॅनिक साखर आपण म्हणूया, या पद्धतीची सुद्धा मशिनरी या ठिकाणी उभी केलेली आहे. भविष्यामध्ये चुना तुम्हाला घ्यावा लागणार नाही, भविष्यामध्ये तुम्हाला सल्फर घ्यावा लागणार नाही, सल्फर विरहित अशी चांगली साखर आपण तयार करू. आपण सांगितलेले जे काही नॉर्म्स आहेत ते पूर्ण करण्याचं काम करू. आणि म्हणून मनामध्ये आणलं आणि मनामध्ये जर सद्भावना असेल, पण हे सगळं जे करायचं आहे त्याचा केंद्रबिंदू मात्र या जिल्ह्यातला सर्वसामान्य शेतकरी आहे, ऊस उत्पादक शेतकरी आहे. आणि म्हणून हा कारखाना चालवत असताना कधीही कुठलाही दुजाभाव केला नाही, करणार नाही, जास्तीत जास्त भाव देण्याचा प्रयत्न केला. गेल्या चौदा वर्षामध्ये एफ आर पीपेक्षा देशमुख सांगतील तुम्हाला सुनीलजी, सत्तर कोटी रुपयाचं पेमेंट एफ आर पीपेक्षा आपण जास्त केलं आहे, केवळ राऊंड फिगर करण्याच्या भूमिकेतनं. कुठलाही कारखाना सत्तर हजार सुद्धा जास्ती जाऊ देत नाही बॅलन्स शीटच्या बाहेर, पण सत्तर कोटी रुपयेपर्यंतची जादा रक्कम हे आपली माणसं आहेत, हे काही पैसे सोबत घेऊन जायचे नाही आहेत, सोबत राहिलंच आपल्या पाठीमागं तर नाव राहील, या पद्धतीचं काम. म्हणून आम्ही उद्या असो नसो, पण जे काम ह्या नेत्यांनी उभं केलं त्या कामामध्ये आम्हा सर्वांना सहभागी होता आलं. पिढ्याना पिढ्या या बॅरेजच्या पाण्याचा फायदा भविष्यातली आमची येणारी शेतकऱ्याची मुलं आणि ती पिढी घेणार आहे. पिढ्याना पिढ्या त्यांच्या साखरेला अधिक दर देण्याचं काम, भाव देण्याचं काम या मांजरा परिवाराच्या दहा अकरा कारखान्याच्या माध्यमातून होणार आहे. पिढ्याना पिढं जे ज्या बँकेला आम्ही शिस्त लावली ती उद्या येणारी जी काही पिढी तिथं चेअरमन जे भविष्यामध्ये असतील, संचालक असतील, त्यांनी नुसतं मागचं प्रोसिडिंग काढून वाचायचं आणि काम चालू करायचं, या पद्धतीनं जरी केलं तरी शेतकऱ्याला चांगला फायदा देण्याचं काम त्या माध्यमातून होणार आहे. शेवटी आर्थिक क्षमता आपल्याला निर्माण करायची, शैक्षणिक क्षमता निर्माण करायची, बंधुभाव आम्हाला टिकून ठेवायचा आहे आणि सातत्यानं समाजाचं भलं झालं पाहिजे, त्यांचं जगणं हे अधिक सोपं सुलभ झालं पाहिजे. तुमच्या खांद्यावर जे काही संसाराचा जुवाचं ओझं आहे ते ओझं हलका करण्याचं काम आम्हाला करायचं, सहज सोपं तुम्हाला आपला प्रपंच चालवता आला पाहिजे. या सगळ्या कामासाठी आम्ही आहोत. शेवटी शिक्षण शिक्षण म्हणजे काय असतं? प्रश्न सोपा करणं, जगणं सोपं करणं, बोलणं सोपं करणं, वागणं सहज करणं, ह्याचा अर्थ आहे शिक्षण. ज्ञान म्हणजे काय आहे की हे सगळं तुम्हाला अप्लाय करता आलं पाहिजे. किती पाठांतर आहे त्याला महत्त्वाचं नाही आहे, ते अंगीकारता कसं येईल, ते आपल्या वागण्यातून इतरांना कसं आदर्श म्हणून समोर ठेवता येईल, ह्या एवढं सगळं करायचं आहे. आणि म्हणून या सगळ्या भूमिकेतनं आपण काम करत आलो आणि म्हणून इथपर्यंत पोहोचलेले आहोत. मी आपल्याला या पुढच्या हंगामाबद्दल मी बोलताना विसरून जाईन आणि म्हणून आता मागच्या वर्षी तीन हजार एक रुपयाचा भाव आपल्याला दिला होता, आता पंच्याहत्तरी आहे.
पंच्याहत्तर दोन्ही दीडशे, आणि म्हणून या रकमेमध्ये दीडशे रुपयाची जवळपास वाढ करून एकतीसशे पन्नास रुपये किंवा एकतीसशे एक्कावन्न रुपये आपल्याला भाव देण्याचं काम करू. हा किमान भाव असेल, ह्याच्या खाली येणार नाही. पण आपल्या ऊसामध्ये जर साखर आणि रिकव्हरी जास्त असेल तर याच्यामध्ये वाढसुद्धा होऊ शकते. अर्थात अजून गाळपाला सुरू झालं नसल्यामुळं नेमकं ऊसाचा रिकव्हरीचा काय ट्रेंड आहे हे आपल्याला आज सांगता येत नाही. पाऊस जास्त झाला म्हणजे रिकव्हरी वाढतेच असं कधी कधी होत नाही. एका मर्यादेपर्यंत पाऊस पाहिजे, पण अधिक पाऊस झाला तर त्या ऊसाची सुद्धा उपासमार पाण्यामध्ये होत असते मुळ्या पाण्यामध्ये राहिल्यानंतर. पण आमचा हा प्रयत्न राहिला ना, आम्ही जी काही घोषणा केली आजपर्यंत जे काही बोललो ते सगळं पाळण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून ह्याच्यामध्ये कसलाही बदल भविष्यामध्ये होणार नाही. आणि म्हणून परिवाराच्या कारखाने हे जवळपास सारख्या दराने आपल्याला ऊसाचा दर देतील एवढं या निमित्तानं सांगतो. शेवटी तुम्ही सुखी राहिलं पाहिजे, तुम्ही समाधानी राहिलं पाहिजे, तुमच्या प्रपंचाचं ओझं कमी झालं पाहिजे आणि आनंदाने तुम्हाला, आम्ही लातूरचे नागरिक आहोत, जागृतीचे सभासद आहोत, हे पाहुण्या रावळ्याला जेव्हा सोयरिकेला जाल, जेव्हा लग्नाला जाल तेव्हा आवर्जून त्यांना सांगता आलं पाहिजे. तुमच्या कपड्यावरनं आणि तुमच्या चेहऱ्याच्या समाधानावरनं त्यांनी पाहुण्याने अंदाज बांधला पाहिजे. बहुतेक पाहुणे मांजरा परिवाराचे सभासद दिसत आहेत म्हणले. हे हे कॉलर ताट करून तुम्हाला जगता आलं पाहिजे. तुमच्या चेहऱ्यावरचं समाधान आणि हे बघायचं आम्हाला, आणि हे समाधान तुम्हाला बोलून होत नाही हे माहिती आहे. खात्यावर पैसे असले तरच झोप शांत येते. हे सगळं होईल अशा प्रकारची मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या सगळ्या ईश्वरी कृपेबद्दल, या सगळा प्रवास सुखकर झाल्याबद्दल ज्या ज्या मित्रांनी, ज्या ज्या सह सहकाऱ्यांनी या सगळ्या वाटचालीमध्ये साथ दिली त्यांची या निमित्तानं मी मनापासनं आभार मानतो. अर्धांगिनीचे तर आभार मानलेलेच आहेत आणि आता तुम्ही सुद्धा बाबासाहेब म्हणले की त्यांच्यानंतर जर कोण जवळच असेल तर मी आहे म्हणून सांगितलं. माझ्या वहिनींच्या नंतर जर कोण जवळच असेल, आणि हे अगदी बरोबर आहे, <laughs> सांगण्याचं तात्पर्य अगदी बरोबर आहे. तेव्हा आपण सगळे मिळून या जिल्ह्याला पुढे घेऊन जाऊया एवढंच या निमित्तानं सांगतो. आपण सगळेजण आलात, मोठ्या संख्येने या सगळ्या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालात आणि श्री लक्ष्मण मोरे, दिलीपजी माने, करवाजी, येवलेजी, त्यांचे सगळे सहकारी आहे, या सगळ्यांनी आवर्जून पत्र पाठवून प्रत्यक्ष भेटून आपल्या सर्वांना इथं येण्याबद्दल विनंती केली आणि आपण वेळात वेळ काढून आला त्याबद्दल व्यक्तिशः कार्यक्रमाचे लोक तर आभार मानतीलच, पण व्यक्तिशः मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, आपले आभार मानतो, माझं भाषण संपवतो. जय हिंद.
धन्यवाद सर.